नमस्ते, गृहिणी समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अजूनही कोणी आपले चॅनल पाहत नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आहे आपल्या तब्येतीसंदर्भातच, कारण की आपल्या शरीरातील महत्त्वाचा घटक आहे रक्त आणि हे रक्त जर कमी पडलं तर आपल्याला अनेक आजारांना सामोरं जावं लागतं, अनेक समस्या येतात, त्यातून बाहेर पडताना मात्र नाकीनऊ प्रत्येकालाच येत असते. तर असा हा विषय आहे. तर हा विषय कोणता? तर हा विषय आहे रक्ताशी संबंधित, म्हणजेच काय तर ॲनिमिया. ॲनिमियाबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ सुरू करण्याअगोदरच सर्वांनीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते, मी Jayshree Chavan Patil आज आपल्यासमोर घेऊन येत आले आहे ॲनिमियाच्या समस्येवर गुणकारी असा आहार कोणता? तर ॲनिमिया अनेक लोकांना, विशेषतः महिलांमध्ये बघायला गेलं तर ॲनिमियाच्या समस्येला तोंड द्यावे लागते. शरीरात रक्ताच्या कमतरतेला ॲनिमिया असं म्हणतात. अशक्तपणामध्ये ऑक्सिजन शरीराच्या ऊतीपर्यंत पोहोचत नाही, कारण लाल रक्तपेशी किंवा हिमोग्लोबिनची कमतरता असते. त्यामुळे श्वास घेण्यात त्रास होतो, त्वचा फिकट होते आणि हृदयाचे ठोके वाढतात, डोकेदुखी व चक्कर देखील येते, हातपाय थंड पडतात, यासारखी अनेक लक्षणं प्रत्येकांना दिसू लागतात, म्हणजे ज्यांना हा ॲनिमियाचा त्रास होतो अशा व्यक्तींना. याशिवाय अशक्तपणामुळे किंवा रक्ताच्या कमतरतेमुळे भूक लागत नाही, अन्नाला विशेष चव लागत नाही. जर तुम्हाला ही सर्व लक्षणे दिसत असतील तर काही गोष्टींचा आहारात समावेश करणे खूप गरजेचं आहे. तर असे हे पदार्थ खाल्ल्याने रक्ताची कमतरता जी आहे ती भरून निघते. तुमच्या आहारामध्ये लोहयुक्त पदार्थाचा समावेश करणं देखील खूप गरजेचं आहे, जसे की बीट, पालक, मसूर, हरभरा, राजमा, तीळ, सोयाबीन, अंडी, चिकन, मटण इत्यादी. त्याप्रमाणे भरपूर लोह असते आणि हे पदार्थ खाल्ल्याने रक्त वेगाने वाढते. व्हिटॅमिन सी हे हिमोग्लोबिन वाढवते आणि अनेक आजारांपासून बचाव करते. त्यामुळे संत्री, लिंबू, शिमला मिरची, टोमॅटो, द्राक्षे, ब्लॅकबेरी, आवळा इत्यादींचा तुमच्या खाण्यापिण्याच्या दिनक्रमात समावेश करणं देखील खूप गरजेचं आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी असते. डाळिंबात लोह, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात. हे रक्तवर्धक फळ देखील मानलं जातं. यामध्ये दाहविरोधी घटक असतात. डाळिंबाच्या रसामध्ये असलेले लोह शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यास देखील मदत करतं. डाळिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे वृद्धत्वविरुद्ध काम देखील करतं. म्हणजेच काय तर नाश्त्यापूर्वी रिकाम्या पोटी अंजीर खाल्ल्याने हिमोग्लोबिनची पातळी सामान्य होते. दुधामध्ये व्हिटॅमिन बी 12, riboflavin आणि नियासिन असते. लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी व्हिटॅमिन B12 आवश्यक आहे. त्यामुळे जर तुम्हाला ॲनिमियाचा त्रास होत असेल तर आजपासूनच दूध प्यायला सुरुवात करा, असं देखील आपल्याला आपले डॉक्टर सांगत असतात. तर ॲनिमिया म्हणजे काय असा खूप मोठा आजार नाही आहे, तर आपल्या शरीरातील रक्ताचं प्रमाण जर कमी झालं तर आपल्याला ठराविक गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर हे होऊ नये यासाठी आपल्याला रक्तवाढीचे आवश्यक असणारी फळं आणि आहार घेणं देखील जरुरीचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि अजूनही आपल्या चॅनलला कोणी लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.